प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. क्रांती मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम. मातंग समाजाने धर्मांतर करावं किंवा करू नये हा त्यांचा प्रश्न राहिला, परंतु मातंग समाजावरती जे अन्याय अत्याचार होतात त्याविरुद्ध, व्यवस्थेविरुद्ध त्यांनी बंडखोरी करून उठलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतो, ज्या गावामध्ये म्हणा, ज्या वाड्यामध्ये म्हणा, ज्या वस्तीमध्ये म्हणा, जिथं मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी मातंग समाजाचा कोणताही नेता धावून जात नाही, तर त्या ठिकाणी असणारे मानवतावादी आंदोलनातले कार्यकर्ते धावून जातात, त्या ठिकाणी असणारे आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी धावून जातात, त्या अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्यासाठी धावून जातात. परंतु दुर्दैवानं मातंग समाजाचा नेता मात्र कधी त्या ठिकाणी दिसत नाही. धर्मांतर करणं न करणं हा मातंग समाजाचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु व्यवस्थेविरुद्ध मात्र त्यांनी बंडखोरी केली पाहिजे. बंडखोरीशिवाय पर्याय नाही. तुम्ही व्यवस्थेला शरण जाऊ नका. बौद्ध, मातंग, चर्मकार या देशातला 12 बलुतेदार, दलित, आदिवासी सर्वाहारा समूह जोपर्यंत एक होत नाही, अन्यायाविरुद्ध लढत नाही, तोपर्यंत या देशातली शोषण व्यवस्था तुम्हाला जगू देणार नाही, तुम्हाला सन्मानाचं जीवन जगू देणार नाही. मातंग असो, चर्मकार असो, बौद्ध असो, अन्याय अत्याचाराविरुद्ध बौद्ध समाज ज्या ताकदीनं लढतो, कुठल्याही समाजावरती अन्याय हो, अत्याचार हो, त्याविरुद्ध बौद्ध समाज ज्या पद्धतीनं लढतो, ज्या आक्रमकतेनं लढतो, ज्या वैचारिक भूमिकेवरती लढतो, तसा इतर समाज हा लढताना दिसत नाही. आणि म्हणून मी आवाहन करेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्या पद्धतीनं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तरुणोपाय त्यातच आहे, जगण्याचं मूलमंत्र त्यातच आहे. मित्रांनो, आज हे जे पाचोरा तालुक्यातील या धरणाच्या इथं आम्ही ज्या आलोय त्याच्यावरून एक सांगावंसं वाटतं की हा जो प्रवाह आहे, हा नदीचा प्रवाह, हा खळखळता प्रवाह आहे. जिथून हा प्रवाह वाहत जातो तो महासागराला मिळतो. त्या प्रवाहाचं परंतु जिथं हा प्रवाह थांबतो तिथं डबकं तयार होतंय आणि त्या डबक्यातून नंतर डास, मच्छर, चिलट वगैरे तयार होतात आणि ते डास मच्छर हे म्हणजे घातक आहे आपल्या मानव समाजासाठी म्हणा, इतरांसाठी ते घातक आहे, ते उपद्रवी प्राणी आहे. तसं समाजाचा हा प्रवाह, फुले आंबेडकर शाहू आंबेडकर विचारांचा हा प्रवाह हा अखंड सुरू झाला राहिला पाहिजे. जिथं तो थांबेल तिथं डबकं तयार होईल आणि त्या डबक्यातून मग हे असले चिलट वगैरे तयार होतील, मच्छर डास वगैरे निर्माण होतील. आणि म्हणून या ठिकाणी असणार मी नम्र आवाहन करतो, भीम आर्मीच्या वतीनं, संविधान रक्षक दलाच्या वतीनं मी जाहीर आवाहन करतोय की इथे असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊया. मातंग असो, चर्मकार असो, भील असो, आदिवासी असो, मुस्लिम असो, सर्वहारा समूह असो, वंचित समूह असो, या सर्वांनी मिळून आज अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची एक तीव्र मोहीम आपण हाती घेऊया. इथं एवढं आवाहन करून मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान, जय भीम आर्मी, संविधान रक्षक दल. क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.